मालिकेत झालं अभिनेत्याचं निधन, शिवाच्या आयुष्यात आलं नवीन वळण. zee marathi वाहिनीवरील shiva ही मालिका अत्यंत कमी वेळात लोकप्रिय मालिका झाली होती. पण आता या मालिकेवर प्रेक्षक वर्ग थोडा नाराज झाला आहे, कारण आलेल्या एका प्रोमोवर प्रेक्षक टीका करत आहेत. मालिकेत रॉकीचा साखरपुडा आहे, तर shiva रॉकीला नेण्यासाठी तिथे जाते, पण येत असतानाच त्यांच्या बाईकचं ॲक्सिडेंट होतं आणि त्यामध्ये रॉकीचा अपघाताने मृत्यू होतो. तर दुसरीकडे सर्वजण रॉकीची वाट बघत आहेत. तेवढ्यात shiva रॉकीला जखमी अवस्थेत तिथे घेऊन येते. तर रॉकीच्या अपघाताने येईल का शिवाच्या आयुष्यात नवीन वळण? हे बघण्यासाठी झी मराठीवरील shiva ही मालिका नक्की बघा. तुम्हाला मालिकेचा अपकमिंग ट्रॅक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.